वाटतं कोणाला तरी बाट्या न्यायला वाटतं आणि संचितने गाडीवर टाकून
अंतिम सामन्यासाठी मात्र लढत या ठिकाणी सुरू झाली आहे, जी सेमीफायनलच्या
आपल्यावर झालाय.
हेड धावा
माध्यमातून मात्र आपण पाहतोय.
मी नाही जात तो आलता आपला नाही.
मैदान क्रमांक 1 वर विनायक
कडा कडा
कोणाला पण काय पण
दिवलांग
कडा कडा.
बोलते रे.
वर्सेस मरिदेवी धेरंड, तर मैदान क्रमांक 2 साठी त्या ठिकाणी
गाववाल्यांची मॅच चालू होती तर आई घेऊन कोणाला पण काय पण बोला. तुला कशाला रे धावायला पाहिजे ग्राउंड मध्ये?
धुमाळ या ठिकाणी उपस्थित झाले. धन्यवाद सुनील, धन्यवाद संकेत, धन्यवाद धन्यवाद. पिशवी द्या त्यांना, पिशवी द्या. आणि संकेत आमच्यासाठी उपस्थित झालाय, आमचा भाचा आमच्या कबड्डी स्पर्धेसाठी उपस्थित झालाय. कबड्डी स्पर्धेसाठी
काय बोलतो?
0 असा डबल गेम चालला या ठिकाणी.
पैसे आहे काय?
आणि ग्राउंड नंबर 2 वर मात्र 24-15 अशी आघाडी आपल्याला पाहायला भेटते. म्हणजे धरण या ठिकाणी संकेत कडनं या मंडळासाठी 511 रुपयाची देणगी आले. मंडळ आभारी आभारी आभारी. संकेत धुमाळ यांच्याकडनं मंडळासाठी सर्पमित्र संकेत धुमाळ यांच्याकडनं 511 रुपयाची देणगी आले.
बादशाह
मंडळ आभारी आभारी आभारी.
अष्टविनायक बेटी
सचिन पाटील, सचिन ठाकूर, सचिन ठाकूर, नाही नाही असू दे.
तिकडे आपण मैदान क्रमांक 2 साठी,
सचिन ठाकूर यांच्याकडे बक्षीस द्यायचं आहे. सचिन ठाकूर आपल्यासाठी या मंडळासाठी संकेत धुमाळकडून 511 रुपयाची देणगी आली आहे, स्वीकारायची आपण.
घाबरते भांडायला दुसरं काय
सचिन ठाकूर
बॉबीचा बॉबीला
मैदान क्रमांक 2 साठी आपण सेमीफायनलचा पहिला सामना त्या ठिकाणी घेतला. अर्थातच बालयुवक पेझारी, खूप अभिनंदन जय हनुमान चरी, मनस्वी अभिनंदन. आणि आपलं प्रतिस्पर्धी संघ बालयुवक पेझारी आपल्याला देखील धन्यवाद.
3-4 3-4च चालू आहे.
खूप चांगला संघर्ष आपण प्रतिस्पर्धी संघाबरोबर केला. दोनही संघांना या ठिकाणी धन्यवाद देणार आहे आणि शुभेच्छा देणार आहे. अर्थात जय हनुमान चरी आपल्यासाठी अंतिम सामन्यासाठी. अर्थात सेमीफायनलचा दुसरा सामना मैदान क्रमांक 1 वर आपण पाहतोय विनायक दिवलांग वर्सेस मरिदेवी धेरंड या दोन संघांच्या माध्यमातून. विनायक दिवलांग अर्थात खूप एक जुना संघ आहे, गेली अनेक वर्ष एक कबड्डीची परंपरा असणारा विनायक दिवलांग संघ आहे.
या ठिकाणी पुन्हा एकदा जाहीर करतोय, या ठिकाणी संकेत धुमाळ यांच्याकडनं 511 रुपयाची देणगी आले. मंडळ आभारी आहे. ग्राउंडवर 1 वर मर्दी धीरण विरुद्ध विनायक दिवलांग यांच्यामध्ये रंगलेला हा सेमीफायनलचा सामना. 2-3 अशी चुरशीची लढत. सुनील ठाकूर सर इकडे या. भाई अतिशय सुंदर अशी
ऋषिकेश.
संकेत गणेश धुमाळ पोयनाड यांच्याकडनं 511 रुपयाची देणगी आपल्याला उपलब्ध झाली. सर्पमित्र संकेत गणेश धुमाळ यांच्याकडून आपल्याला 511 रुपयाची देणगी उपलब्ध झाली. धन्यवाद.
धन्यवाद सर. अर्थातच अंतिम सामन्यामध्ये जय हनुमान चरी या संघानं मात्र निश्चितपणे मुसंडी मारलेली आहे आणि आता मात्र ह्या दोन संघांमध्ये कोणता संघ अंतिम सामन्यामध्ये दाखल होणार याची मात्र प्रतीक्षा आमच्या हितचिंतकांना, रसिक प्रेक्षकांना मात्र निश्चितपणे या ठिकाणी लागलेली आहे. कारण एक आनंदोत्सव साजरा करण्यासाठी सज्ज झाला आहे तो म्हणजेच जय हनुमान चरी. आता मात्र ह्या दोन संघांमधील खेळ थोड्याच वेळात या ठिकाणी संपुष्टात येणार आणि कोणता संघ हा प्रतिस्पर्धी संघाबरोबर खेळ करण्यासाठी सज्ज होणार. अर्थात प्रतिस्पर्धी संघ असेल जय हनुमान चरी. इथे मात्र 2-5 असा गुणफलक आपण समोर लागलेला असताना पाहताना ऋत्विक मात्र कदा या ठिकाणी काही थांबण्यास तयार नाहीये. एक वायू गतीनं आपला खेळ निश्चितपणे अंतिम सामन्यापर्यंत अर्थात सेमीफायनलपर्यंत त्याच पद्धतीने खेळ ऋत्विकचा मात्र आपण पाहतोय. खूप चांगला अनुभव आणि खूप मोठी एनर्जी आपण नेहमीच ऋत्विकच्या माध्यमातून या ठिकाणी पाहत असतो. अगदी शेवटपर्यंत वन मॅन शो करण्याची देखील हिंमत आणि धैर्य ज्याच्यामध्ये आपण सातत्यानं पाहतोय असा मात्र खेळ. आता प्रतिस्पर्धी संघाचा अर्थात विनायक दिवलांग संघाचा खेळाडू देखील काही कमी नाहीये. तो देखील एक चांगल्या पद्धतीने प्रतिस्पर्धी संघाला मात करण्यासाठी त्यांच्यावर सुद्धा कुठेतरी हरवून होण्यासाठी प्रयत्न मात्र करतायत, परंतु यश मात्र त्यांना संपादन होत असताना पण दिसत नाहीये. कारण 2-7 असा गुणफलक या ठिकाणी आपण स्कोरबोर्डवर लागलेला आपण पाहतोय.
2-7 असा स्कोरबोर्ड आपल्याला दिसतोय. मात्र विनायक देवला त्याच्यानंतर आपण फायनलचा सामना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. अतिशय सुंदर अशी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी रंगताना दिसते आपल्याला मित्रांनो. सुंदर कबड्डीच्या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करताना दिसतंय आपल्या सुनील ठाकूर सर. सुनील एक मिनिट या ठिकाणी मला पण पाहिजे. कोयलकर सर, बाकीचं काम मी आता पाहतोय, तुम्हाला विनंती करतो मी फक्त कॉमेंट्री करा. आवाज बोला बोला खाली लोकांची बोला.
धन्यवाद. अर्थातच सेमीफायनलचा दुसरा सामना, पहिला सेमीफायनलचा दाखला या ठिकाणी सामना मात्र या ठिकाणी दाखल झाला आणि त्या सामन्यामध्ये अर्थात चरी हा संघ अंतिम सामन्यामध्ये दाखल झाला आणि आता मात्र दुसरा सामना निश्चितपणे 2-11 असा गुणफलक आपण समोर लागलेला असताना पाहताना साहिल मात्र चढाईसाठी येतोय. काहीशी भूमिका मात्र साहिलच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाणार का? आपल्या संघासाठी काहीतरी सकारात्मक बाजूनं या ठिकाणी साहिल काही प्रयत्न करणार का? निश्चितपणे आपण ह्या मैदानावरच पाहायचं आहे. एक सशक्त आणि मजबूत बाजू आतापर्यंत धेरंड संघ हा नेहमीच जोपासत आलाय, नेहमीच आपल्या बाजूनं आपली ठाम भूमिका मात्र या ठिकाणी मांडत आलेला असताना आता मात्र अंतिम सामन्यात जाण्यासाठी धेरंड संघ तितकीच मजबूती शेवटपर्यंत ठेवणार का? आतापर्यंत आपण नाही म्हटलं तरी पण 9 गुणांची आघाडी मात्र या ठिकाणी आपण पाहतोय. आणि सुंदर या ठिकाणी क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून एक सुंदर बॅक मात्र या ठिकाणी दिवलांग संघाच्या खेळाडूंना मात्र या ठिकाणी दिली. आणि ऋत्विक संघाकडनं हा देखील एक जुना खेळाडू आहे, अर्थात पंकज, खूप वर्ष कबड्डी क्षेत्रामध्ये खेळ करणारा खेळाडू आहे. दिवलांग संघाचा जर आपण विचार केला, एक अनुभवी खेळाडूंचा भरणा असलेला संकेत धुमाळ असेल किंवा चेतन असेल, असे खेळाडू आज मात्र या ठिकाणी आपण खेळत असताना दिसत नाहीयेत. या अगोदर देखील अनेक खेळाडू या दिवलांग संघानं घडवले. मित्रांनो, दिवलांग संघाचे एक परंपरा आहे कबड्डीची. अर्थात रायगड जिल्ह्यातील आपण जुनी कबड्डी पाहिली तर
सामना सुरू होताना पाहिला खूप आपल्याला आकर्षक वाटते की सामना येतात की नाही येतात, मात्र पट्टी त्या ठिकाणी आपल्याला अठ्ठेचाळीस झालेला आहे, आपण खरोखर त्याचा लॉस आपल्याला पाहायला लागला आणि म्हणूनच आपल्याला त्या ठिकाणी एवढं पटकन या ठिकाणी आलं. पट्टीचा लॉस असता तर आपण लवकरच मोकळे झालो असतो, पण नाराज नाही करायचे. लोकांना नाराज नाही करायचं. लांबून संघ आले होते, त्यांना नाराज न करता त्यांना संघाला सन्मान दिला. त्याच्यावर पक्ष आपल्यावर उलट पक्षी उलटले आणि बाकीच्या संघांना आपल्यावर खूप उलटवले, तेही नाराजी आपल्याला व्यक्त करता येणार नाही. मित्रांनो, अशा प्रकारच्या कबड्डी स्पर्धा खेळत असताना मी पुन्हा एकदा सर्व खेळाडूंना विनंती करतो, मग धोरणचे असतील, दिवलांगचे असतील किंवा कटफुलेचे असतील, सगळ्यांना विनंती करतो, या ठिकाणी स्पर्धा आयोजित करत असतात जे आयोजक.
मध्यंतर नंतरचा सामना आपण पाहतो 13-3 अशा गुणफलकावर आपल्याला पाहायला मिळतो. आणि मध्यंतरपर्यंत मात्र आघाडी आपण मरिदेवी धेरंड या संघाकडे पाहतोय. आता मात्र त्यांना टिकवायची आहे आणि दिवलांग संघाला मात्र ही आपली असणारी पिछाडी मात्र भरून काढायची आहे. आणि नक्कीच या स्पर्धेचं मित्रांनो वैशिष्ट्य असेल, एक कोणत्याही स्पर्धेची स्पेशालिटी असते, त्या ठिकाणचे एक वैशिष्ट्य मात्र असं आहे की स्पर्धा सुरू झाल्यापासून आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा वाद न होता एक संवादात्मक पद्धतीने ही कबड्डी स्पर्धा मित्रांनो अंतिम टप्प्यापर्यंत आली. हे या कबड्डी स्पर्धेचं यश आहे आणि हे यश अगदी ज्यांच्यामुळे आम्हाला या ठिकाणी मिळालं ते आमचे अर्थातच सर्व खेळाडू मित्र आहेत. एक शिस्त कशी असावी, कारण शिस्त हीच खऱ्या अर्थानं शोभा असते आणि ही शोभा वाढवण्याचं काम हे सर्व खेळाडूंच्या माध्यमातून झालं. मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग असेल हा आमच्या गुणागोविंदाने या ठिकाणी कबड्डी स्पर्धा पाहत असतो. मागचा या ठिकाणी हितचिंतक वर्ग असतो तो देखील आपला सामना जिंकावा ह्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आपला त्या ठिकाणी कार्यरत असतो. म्हणजे अशा पद्धतीनं या ठिकाणी ही कबड्डी स्पर्धा एक रायगड जिल्ह्यातील नामांकित कबड्डी स्पर्धा होण्यासाठी प्रत्येकजण झटत असतो. आमच्या मंडळाचे पदाधिकारी आहेत यांना देखील हीच आशा आणि अपेक्षा होती आणि ह्या आशेचं रूपांतर मात्र यशस्वीतेमध्ये होत असताना आपण पाहतो. ऋषिकेश मात्र इथे बाद होतोय आणि अजून एक गुण मात्र या ठिकाणी दिवलांग संघाकडे येतोय, म्हणजे 13-4 असा गुणफलक पाहतोय. पुन्हा एकदा पंकज चढाईसाठी जातोय. सुंदर एका चांगल्या पकडीचं प्रदर्शन सुमितच्या माध्यमातून मात्र त्या ठिकाणी होत असताना पाहतोय. म्हणजे अजून एक गुण आपल्या संघासाठी वाढला, अजून एका गुणाने आपण पुढे गेलात. असं मात्र निश्चितपणे या ठिकाणी होत आहे की कबड्डी आनंदोत्सव आहे, कारण आनंदामध्ये हुरळून जाणारे देखील आपल्याकडे अनेक रसिक प्रेक्षक असतात, आपले हितचिंतक असतात. मग आनंदाला देखील आवरणं कधी कधी कठीण जात असतं, कारण आपण नेहमीच म्हणतो हा आनंदाचा सोहळा आहे. या आनंदाच्या सोहळ्यामध्ये प्रत्येकजण सहभागी होत असतो आणि हा सहभाग देखील मित्रांनो तितकाच महत्त्वाचा असतो. सुख आणि दुःख या दोन बाजू आहेत, कोणीतरी एक मागे राहणार आणि कोणीतरी एक पुढे जाणार, हे मात्र नक्कीच ही एक या संघाची औपचारिकता असते. अर्थात बक्षीस मात्र दिलं जातं. इथे मात्र आपण प्रथम क्रमांकासाठी रोख रक्कम आणि आकर्षक चषक आपल्या समोर आहे. द्वितीय क्रमांकासाठी रोख रक्कम आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांकासाठी रोख रक्कम आणि आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांकासाठी रोख रक्कम आणि आकर्षक चषक अशी या ठिकाणी आपण बक्षिसांचं स्वरूप देखील पाहतोय. आदरणीय दिलीप शेठ भोईर अर्थात छोटम शेठ यांच्या माध्यमातून ही संपूर्ण कबड्डी स्पर्धा मात्र पुरस्कृत करण्यात आली होती. निश्चित यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. एक मोठी जबाबदारी मात्र आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून या ठिकाणी स्वीकारली गेली आणि पूर्णत्वास देखील पाडली गेली. असं एक व्यक्तिमत्व आहे. मात्र ह्या क्रीडा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जो निर्णय घेतला कबड्डी स्पर्धा ठेवण्याचा, आणि हा निर्णय मात्र आता शेवटच्या क्षणापर्यंत ते ठामपणे या निर्णयावर ठाम राहिले आणि एक यशस्वी कबड्डी स्पर्धा मात्र पार पडली. आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी शिस्तबद्ध संघासाठी सुनील नंदकुमार पाटील यांच्याकडून चषक देण्यात आला. कैलासवासी ज्ञानेश्वर रावराम ठाकूर स्मरणार्थ त्यांची नातसून सौभाग्यवती प्रणिता वैशाख थेटे यांच्याकडून सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी, उत्कृष्ट चढाईसाठी, उत्कृष्ट पकडीसाठी.
समालोचन करता त्याबद्दल तुमचं आम्ही कौतुक तर केलेलं आहे, तुमचा सत्कार केलेला आहे, पण आमच्या तिघांतर्फे तुमचं पुन्हा एकदा, कारण कलाकार ही कलाकारची कदर करत सकता है, <laughs> एक कलाकार ही कलाकारची कदर कर सकता है, हेच मला फक्त बोलायचं आहे. धन्यवाद. बस.
धन्यवाद सर. आपण जे प्रेमाचे दोन शब्द बोलत असताना हे तुमच्या आमच्यासाठी महत्त्वपूर्ण असतात, आम्हाला पुढे घेऊन जाण्यासाठी हेच महत्त्वाचे ठरत असतात. 2 गुण, अर्थात साहिल मात्र इथे आपल्या संघासाठी 2 गुण मिळवतोय. आता मात्र पुढे सरकणार, कारण 14-7 वर मात्र आता हा सामना आलेला आहे. या ठिकाणी आदरणीय रवींद्रजी थळे विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचं आहे. आदरणीय रवींद्रजी थळे विनंती असणार आहे आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. 14-7. मित्रांनो कबड्डी अशीच आहे, अगदी शेवटच्या 5 मिनिटांपर्यंत या खेळाची खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी म्हणजे बाजू सांगताच येत नसते, त्या ठिकाणी कार्यरत आहे.
मित्रांनो, विनंती करतोय तुम्हाला, अजिबात खोटे बोलू नका तुम्ही. पंच म्हणजे देव नाही. या प्रकाश झोतामध्ये कोण कोणाला मारतो हे दिसणार नाहीये, पण आपण खरं बोला जरा. आपल्याला जर खरं प्रेम असेल, खरा विजय आपल्याला प्राप्त असेल तर आपण खरं बोला मित्रांनो. अजिबात कुठल्या बळजबरीनं पंचांना बाद द्यायला लावू नका तुम्ही. आपण हात उंचावून दाखवा, आपला प्रामाणिकपणा दाखवा आणि खऱ्या अर्थानं आपल्या संघाचा विजय आपण दाखवून द्या.
तरच तुम्हाला सकाळी जाऊन झोप येईल चांगली, नाही तर झोप येणार नाही. आपण खोटं बोललो झोप येणार नाही.
अजिबात झोप येणार नाही तुम्हाला मित्रांनो. चुकीचा विजय असेल तर अजिबात झोप येणार नाही मित्रांनो. मी मनापासून सांगतोय तुम्हाला, जे आहे ते सत्य आहे. आपल्या समोर 15-7 असा गुणफलक आपल्याला दिसतोय. म्हणजे धेरंड विरुद्ध विनायक दिवलांग.
आणि खरोखरच मारलं नसेल तर त्याबद्दल पण हे ठीक आहे, मारलं तुम्हाला ते पण ठीक आहे, नाहीच मारलं तरी पण सत्य बोलू शकता तुम्ही.
असा
पण मारला असेल तर हात उंच करून आपण त्या दाद द्यायची आहे त्या प्रेक्षकांना.
धन्यवाद. उरलेले सर्व अनेक रसिक प्रेक्षक वर्ग मोठ्या गर्दीनं या ठिकाणी थांबलेले असतात आणि या स्पर्धेचा आनंद मात्र लुटत असतात. आता मात्र एक आव्हानात्मक चढाई म्हणायला हरकत नाहीये जी साहिलच्या माध्यमातून या ठिकाणी टाकली जाते, कारण थर्ड रेड ज्या ज्या वेळेला असते ना त्या त्या वेळेला मात्र गुण मिळवावाच लागत असतो, म्हणून त्याला एक आव्हानात्मक चढाई असं म्हटलं जातं. अर्थात थर्ड रेड असं देखील त्या ठिकाणी म्हटलं जात आहे, कारण ज्या ज्या वेळेला भुंगा वाजत असतो भुंगा या ठिकाणी वाजवत असतात. आमची गुणलेखकांची भूमिका देखील मित्रांनो तितकीच महत्वाची आहे. सुंदर, आता मात्र नाही, समित मात्र खूप छान आपला खेळ या ठिकाणी करतो. एक प्रहारक्षकाच्या जी भूमिका आहे ही सिद्ध मात्र करते. आता मात्र ऋषिकेश, कारण पडद्यामागचं चरित्र, पडद्यामागचं काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे त्या ठिकाणी गुणलेखक असतात. गुणलेखकांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत की अगदी सुरुवातीपासून आतापर्यंत आपण खूप चांगलं सहकार्य आम्हाला केलेलं आहे. मग कोणी डिजिटल बोर्ड आहे, जे गुण आहेत त्याचे ऑपरेटिंग असेल किंवा प्रामुख्याने त्या ठिकाणी गुण लिहिण्याचं काम असेल, अशा विविध भूमिकांमधून प्रत्येकजण या ठिकाणी सिद्ध झाला. ऋषिकेश मात्र इथे बाद होतोय. कुणी लाईनमन्स म्हणून या ठिकाणी जी प्रत्येकाच्या वाट्याला या ठिकाणी देण्यात येईल, हा एक नियोजनाचा भाग असतो, कारण नियोजन देखील मित्रांनो तितकंच महत्त्वाचं असतं. कारण आयोजन आणि नियोजन हे जर दोन्हींचा जर ताळमेळ असेल तर एक स्पर्धा एक चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी संपन्न होत असते. हां, अर्थात आयोजनापेक्षा नियोजन देखील तितकंच महत्त्वाचं असतं. आणि आता मात्र पंकज बाद होतोय. अजून एक गुण त्या ठिकाणी आपण मरिदेवी धेरंड या संघाच्या खात्यामध्ये जमा होत असताना पाहतो. पुन्हा एकदा तीच चढाई, तोच खेळाडू वारंवार मात्र इथे चढाई करतोय. अर्थात.